श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे सोळा फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते माघ महिना हा अत्यंत शुभ पवित्र मानला गेला आहे या महिन्यात गणेश जयंती वसंत पंचमी रथसप्तमी असे अनेक सण येतात माघ महिन्यामध्ये पौर्णिमा गुरुप्रतिपदा यानंतर येणारा महत्त्वाचा व्रत म्हणजे संकष्टी चतुर्थी माघ महिन्यातील चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते काही ठिकाणी या चतुर्थीला द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी असेही म्हटले जाते प्रत्येक महिन्यात चतुर्थीचे व्रत अतिशय मनोभावे केले जाते हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही, ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये आणायचं आहे संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील आयुष्यातील सर्व संकट अडचणी अडथळे दूर करण्यासाठी करायचा आहेत जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न देखील केले असेल परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल आणि म्हणून तुमची इच्छा एखादी अपूर्ण असेल तर ती अपूर्ण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो मग तुमची इच्छा ही प्राप्तीबद्दल असेल धनप्राप्तीबद्दल असेल कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा भरपूर दिवसापासून तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे परंतु ते काम तुमचं पूर्ण होत नसेल कधीकधी असं देखील होतं की आपलं महत्त्वाचं काम हे अगदी पूर्ण होण्यासाठी येतं काही टक्केच ते काम आपलं अपूर्ण असतं परंतु अचानक काहीतरी अशा अडचण येतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहतं तर ता। यासारख्या समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मांडला जातो तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाव प्रवृत्तीची लोक राहतात ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात अशा लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येतात म्हणून असा त्रास शत्रु शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचा आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहेत गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहेत गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटो हा तुम्ही स्वच्छ पुसून काढायचा आहेत मूर्तीवरती अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपते नम हो या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहेत अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे तर ते घरात सर्वांनी तीर्थ म्हणून थोडं थोडं प्यायचं आहे आणि यानंतर उरलेलं तीर्थ हे तुम्ही पिण्याच्या माठामध्ये टाकू शकता जर तुम्ही पंचामृताने अभिषेक केलेला असेल तर मग ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता यानंतर ना गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं दुर्वा अर्पण करायची आहेत गुळखोबराचं नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो लगेच करू शकता आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवरती या झाडासंबंधित काही उपाय केल्याने ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि यामुळे आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि असेच दैवी शक्ती असलेले एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांना एक जास्वंदाचं फुल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात इतकं महत्त्व या फुलाला दिले जाते तसेच गणपती बाप्पांना या फुलासोबतच या झाडाची पानं देखील अत्यंत प्रिय आहेत म्हणून आपल्याला या दिवशी या झाडाचं एक पान जे आहे तर ते आणायचं आहे या पानासोबतच आपल्याला त्या झाडाची एक काडी देखील आणायची आहेत यानंतर हे पान आपल्याला घरामध्ये आणून स्वच्छ धुवून काढायचं आहे थोडंसं कुंकू घ्यायचं आहे कुंकुवामुळे तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्या झाडाची जी काडी आपण घेतली आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहेत इच्छा लिहिताने अगदी एक ते दोन शब्दामध्ये लिहायचे आहेत जसे की नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी मिळण्यासाठी मुलांची प्रगती होण्यासाठी उद्योग व्यवसाय चांगला चालण्यासाठी घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी अशी अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्ही तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहेत यानंतर तुम्हाला काय करायचं आहे एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये तुम्हाला त्याच कुंकुवाने एक स्वस्ती काढायचं आहे स्वस्तिक मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही यानंतर ना त्या स्वस्तिक वर तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत त्या तांदळावर तुम्हाला जे पाना हे जे पान आहे तर हे इच्छा लिहून यानंतर हे पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे पानावरती हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत यानंतर एकवीस दुर्वाजा आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथरोशिषमचं पठण करायचं आहे त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित पठण करायचं आहे एक वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपत नम या मंत्राचा जप करायचा आहे यानंतर ह्या एकवीस दुर्वा ज्या पानावरती तुम्ही इच्छा लिहिलेल्या आहे तर त्या पानावरती ठेवायच्या आहेत जास्वंदाचं फूल तुमच्याकडे असेल तर एक जास्वंदाचं फूल जे आहे तर ते देखील तुम्हाला त्या पानावरती अर्पण तु करायचं आहे आता हे पान अंताने ज्या झाडाला लाल रंगाची फुलं येतात तर त्याच झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे यानंतर तुम्हाला काय करायचं आहे दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे सायंकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बप्पन समोरून ते पान उचलून घ्यायचं आहे त्या पानावरती त्या एकवीस दुर्वा तशाच ठेवायच्या आहेत ज्या तांदळावर तुम्ही हे पान ठेवलं होतं तर त्यातील एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत अखंड म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले नसणारे असे एकवीस तांदूळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे त्या एकवीस देखील ठेवायचा एक धागा घ्यायचा आणि त्या धाग्याने तुम्हाला त्या वस्तू ज्या आहेत तर त्या पानामध्ये बांधून घ्यायच्या आहेत यानंतरनं हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे तिथे गेल्यानंतरनं हे पान तुम्हाला बप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला बप्पांकडे प्रार्थना करायच्या आहेत तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे खूप प्रभावी उपाय आहे तुम्ही फक्त मनोभावे श्रद्धेने हा उपाय करा शंभर टक्के तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होतील आणि तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल तसेच या दिवशी जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहे तेव्हा मंदिरामध्ये जर कोणी बप्पांच्या चरणी अक्षदा अर्पण केलेला असेल तर त्या अक्षदा जे आहेत तर ते तुम्हाला घरी आणायच्या आहेत त्यातील काही तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे अगदी एक ते दोन तुम्ही टाकले तांदूळ तरीही चालेल आणि काही तांदूळ जे आहेत तर ते तुम्ही एका पुडीमध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये ठेवा हा बप्पांचा आशीर्वाद असतो आणि जेव्हा असे तांदूळ आपल्यासोबत असतात तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते आपल्या जीवनात जे काही संकट अडचण येणार आहे तर ते कमी होतात त्यांचा वेग जो आहे तर तो देखील कमी होतो तसेच घरामध्ये तांदळाच्या डब्यामध्ये असे तांदूळ टाकल्याने घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही कम भासत नाही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहते तर अशा पद्धतीने हे दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहेत त्यामुळे हे दोन्ही उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करा जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही तसेच हा उपाय कोणताही व्यक्ती आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकतो व्हिडिओ आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ